राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार नुकताच तिसरी ते 12वी वर्गाचा अभ्यासक्रमाचा आराखडा जाहीर करण्यात आला. त्यामध्ये मनाचे श्लोक आणि भगवद्गीतेचा अध्याय पाठ करायला लावा अशी शिफारस करण्यात आली. त्यानंतर शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीची श्लोक शिकवले जाणार असल्याचीही चर्चा सुरू झाली. त्यावरून विविध राजकीय पक्ष आणि संघटना आक्रमक झाल्या. बदलापुरातही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून निषेधार्थ आंदोलन करण्यात आला. बदलापूर पश्चिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून 30 मे रोजी दुपारी 12 वाजता अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी मनुस्मृतीच्या प्रतिकृतीचा निषेध करण्यात आला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो व मनुस्मृती निषेधार्थ घोषणाबाजी करण्यात आली. याविषयी अधिक माहिती अविनाश देशमुख यांनी दिली आहे.
पुन्हा 4,500-5,000 वर्षापूर्वी काहीतरी मोजकेच लोक या महाराष्ट्राला मागं ढकलत आहेत. मनु या विचाराची प्रवृत्ती लहान मुलाच्या अभ्यासक्रमामध्ये, महाराष्ट्र शासनाच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांचे श्लोक टाकण्याचा प्रयत्न आणि घाट या सरकारने घातलेला आहे. आम्हाला म्हणणं आहे की मनु का? जितेंद्र आव्हाड साहेब काल बोलले, मनु का? नामदेव महाराज, तुकाराम महाराज, संविधानाची काही जे उद्देशिका असतील त्याचं तुम्ही शालेय शिक्षणामध्ये टाका. महाराष्ट्र हा संतांची भूमिका, अभंग टाका त्यामध्ये, मनुच का? कारण की या सरकारचं असं ठरवलेलं आहे की स्पेसिफिक जी धर्मांध शक्तीची विचारशक्ती आहे ती लहान मुलांच्या अभ्यासक्रमात टाकल्यानंतर त्या विचाराला एक त्यांचा संगोट्या नावाची जी प्रवृत्ती आहे त्याचा ठपका, त्याचं एक मंथन त्या लहान मुलांच्या विचारावर झालं पाहिजे आणि हे आम्ही महाराष्ट्रात होऊ देणार नाही. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी राजांचा महाराष्ट्र आहे, हे आम्ही चालू देणार नाही. म्हणून आज आम्ही मनुच्या या इथं दहन केलेलं आहे, त्या मनुस्मृतीचं जे दहन केलेलं आहे की जी विचारशक्ती महाराष्ट्राला कीड लावण्याचा प्रयत्न काही लोकांच्या माध्यमातून चाललेला आहे. आव्हाड साहेब यांची विचारसरणी ही शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवारायांची आहे, हे आम्ही जवळून बघितलेलं आहे आणि त्या ठिकाणी मी पण होतो आणि अनाधावनानं ती गोष्ट झालेली आहे. कारण की त्या मनात आव्हाड साहेबांच्या आणि आमच्या मनात एवढी चीड होती की मनुस्मृती हा शब्द बघितल्यानंतर ती अनाधावनानं फाडल्या गेली आणि तिथं मी आव्हाड साहेबांच्या एका फुटाच्या अंतरावरती त्या गोष्टी झाल्यानंतर आव्हाड साहेबांच्या डोळ्यामध्ये मी स्वतः अश्रू बघितलेला की त्या माणसाला एवढा पश्चाताप झालेला त्या गोष्टीचा. आणि राहिला प्रश्न या ठाण्यातल्या काही 2-3 पदाधिकाऱ्यांना, अजित पवार मित्रमंडळाचे जे लोक आहेत त्यांना कधीपासून बाबासाहेब कळायला लागलेत हो? परांजपेला बाबासाहेब कळतील कधी? जे सकाळी त्यांची सुरुवात आव्हाड साहेबांच्या पायाला हात लावून त्यांचं राजकारण दररोज होत होते, आज ते आव्हाड साहेबांवरती टीका करतात. हे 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 ढोंगीपणा परांजपेचं आणि मुंबईतलं एका पदाधिकाऱ्याचं चालणार नाही आहे. आव्हाड साहेब हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारवादी माणसाचे नेतृत्व आहे आणि आम्ही अक्षरशः सकाळपासून दुपारपासून तिथं जिथं क्रांतीभूमी आहे तिथं मनूचं दहन केलेलं आहे. काही गोष्ट घडली तिथं आव्हाड साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राची या देशाची माफी मागितलेली आहे आणि तिथं विषय संपलेला आहे. आणि भाजपाला मी पुन्हा बोलतो की बाबासाहेब केव्हापासून कळाले? मी तर म्हणतो की जेव्हा भारतीय जनता पक्ष हा मनूचं दहन करेल ना तेव्हा आम्हाला समजेल. तुम्ही हे सांगा ना की त्यामध्ये छत्रपती शंभूरायांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे अभंग म्हणजे काहीतरी विचार त्यामध्ये पाठ्यपुस्तकात टाका, परंतु हे सरकारने या सरकारला मनूचे विचार मनूचे श्लोक टाकायचं त्यांचं हे चालू आहे आणि आव्हाड साहेबांनी त्याला गोष्टी विरोध केलेला आहे. बरं, प्रश्न असा पडलो की आज श्लोक टाकतील, उद्या 4 ओळी टाकतील, पुन्हा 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 तो ग्रंथ टाकेल. मी तो म्हणतो त्याला ग्रंथ म्हणायची आवश्यकताच नाही आहे, ते एक पुस्तक आहे. आणि असे मनूचे 5000 वर्षापूर्वीचे विचार महाराष्ट्रावर लादण्याची कोणी हिंमत करू नये. त्या दृष्टिकोनातून आव्हाड साहेबांनी ते पाऊल उचललं आणि संपूर्ण महाराष्ट्र बहुजनवादी विचार, शाहू फुले आंबेडकर विचार आव्हाड साहेबांसोबत आहेत.
25 डिसेंबर 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृती जाळून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो ग्रंथ वाचले, ज्या डॉक्टर बाबासाहेबांना अख्खा देश आणि अख्खं जग हे सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ओळखतं, असा व्यक्ती जेव्हा एखादं पुस्तक जाळत असेल तेव्हा ते पुस्तक किती भीषण असेल. आणि त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती 1927ला जाळली. त्याच्यानंतर पुन्हा एकदा ज्या पद्धतीने केंद्र सरकारचं NCERT असतं त्याच पद्धतीने राज्य सरकारचं SCERT असतं. तर त्या SCERTच्या पाठ्यक्रमामध्ये भगवद्गीता आणि मनुस्मृती या दोन्ही ग्रंथांमधल्या काही श्लोक आणि काही अध्याय हे राज्य सरकारने अभ्यासक्रमामध्ये इन्क्लूड करण्यासाठीचा एक GR आणि एक धोरण आणलं होतं. त्याच्या विरोधात आंबेडकरी समाजासोबतच सगळ्याच विचारधारेच्या लोकांनी, जे जे फुले शाहू आंबेडकरवादी विचारधारा मानतात अशा सगळ्या लोकांनी त्याला विरोध केला. त्याचीच परिणिती कालच्या त्या जितेंद्र आव्हाडांनी जी महाडच्या चौदार तळ्याला जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये झाली आणि अनावधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पत्रक फाडलं गेलं. त्यावर जितेंद्र आव्हाडांनी विनम्रपणाने जाहीरपणे ती माफी मागितली आहे. विषय मला वाटतं तिथेच संपलेला आहे. तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला म्हणून ही सगळी राळ जी उठली आहे कालपासून, तर ती आता थंड झाली पाहिजे. आणि जर खरंच बाबासाहेबांचा अपमान जर भाजपच्या आणि बाकीच्या सगळ्या लोकांना थांबवायचा असेल तर त्यांनी मनुस्मृती आणि भगवद्गीता हे दोन्ही अध्याय आणि त्यांना जे जे सगळं टाकायचं आहे ते सगळं त्यांनी टाकलंच नाही पाहिजे. आणि इथून पुढच्या काळात फुले शाहू आंबेडकरांची जी सगळी विचारधारा आहे ही त्यांनी पाठ्यपुस्तकात टाकली पाहिजे. याचसाठी हे सगळं आंदोलन चाललंय. आपण सगळे इथे आलात त्याच्याबद्दल धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.